इथे या लोकांनी अनधिकृत बांधकाम केलं आणि नगर नगरपालिकेने जवळजवळ शंभर झाडांची कत्तल करायला त्यांना परमिशन दिली. आपण कालपर्यंत त्यांच्या जेव्हा कार्यालयात जात होतो तेव्हा उड उडवाउडीची उत्तरं देत होते बाबर, आणि आज आमच्यासमोर बॅक डेटचं मला वाटतं त्यांनी जी परमिशन घेऊन आलेत ही पूर्ण परमिशन त्यांनी दाखवली, फक्त दहा झाडांची परमिशन ते दाखवत आहेत. परंतु या नगरपालिकेच्या संगनमताने रत्नागिरीतील बिल्डरांचे पोट भरण्यासाठी ही नगरपालिका पूर्ण सक्षम झालेली आहे. कारण जर या बिल्डरांचे पो पोट भरलं तर यांचे खिसे भरतात. यासाठी यांनी अनधिकृत बांधकाम असेल, अनधिकृत झाडांची कत्तल असेल, ही त्यांनी केलेली आहे. अशी रिझर्वेशन प्लॉट त्यांनी बऱ्याच ठिकाणी टाकलेले आहेत, परंतु रिझर्वेशन प्लॉट जेव्हा टाकतात त्यावेळेला त्याचा विकास आराखडा तयार करायचा असतो. विकास आराखडा जेव्हा तयार करतात त्यावेळेला पैशाची सुद्धा तरतूद करायची असते. परंतु कोर्टाचे आदेश येऊन सुद्धा हे लोक कोर्टात जात नाहीत किंवा पैशाची तरतूद करत नाहीत, त्यामुळे आरक्षण आपोआप उठलं गेलं जातं आणि आरक्षण उठल्यानंतर प्रायव्हेट बिल्डराच्या माध्यमातून हे लोक प्रायव्हेट बिल्डरला ती जागा दिली जाते आणि त्यांच्याकडून आपले खिसे भरले जातात. हा आमचा आक्षेप आहे. यापुढे त्यांचा हे मनमानी कारभार नगरपालिकेचा चालू देणार नाही, कारण बाबर ज्या जिथपासून आले आहेत तिथपासून या रत्नागिरीची वाट लागायला सुरुवात झालेली आहे.
आता ते ए, इथं ठरलं की त्यांना नोटीस देऊन पत्रिका काढायसाठी आदेशित करायचं आणि त्यानंतर जेवढी जी झाडं जी तोडली म्हणजे परमिशन देऊन तोडलेत ते पुनर्लागवड केली जाईल हे आम्ही पाहणार. सदर ज- जमिनीवर ही ग्रीन झोन नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सदर ज- जमिनीवर आरक्षण होतं ते पार्किंगचं होतं. त्यानंतर डायरेक्टर टाउन प्लॅनिंग पुणे यांनी ते आरक्षण चेंज केलेलं आहे, ते रेसिडेन्शियल केलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा ग्रीन झोन नव्हता.
कोणत्या बिल्डरने घेतलं?
ते जैन म्हणून बिल्डर आहेत, त्यांनी ते केलेलं आहे, त्यांची जमीन आहे. त्याची परमिशन नव्हती, त्यासाठीच आम्ही नोटीस देणार.
कन्स्ट्रक्शनसाठी परमिशन दिलेली आहे.
कन्स्ट्रक्शनसाठी कुठलीही परमिशन दिली नाही नगरपालिकेत. पंचनामा पाहणी केली, त्या बारा होती, त्यांना आपण पन्नास झाडं लावायची परमिशन दिली. किंजळ आहे, आंबा अशी झाडं होती.
साहेब, या जागेवर आरक्षण होतं का?
आरक्षण हो- हे आरक्षण येतं ते आता रेसिडेन्शियलचं आरक्षण आहे, डायरेक्टरनी केलेलं आहे.
कशासाठी आहे ते?
कुठल्या अधिकारात उठवलं म्हणजे काय नेमकं ते निकष काय?
ते सदतीसची नोटीस देतात एम आर टी पीची आणि त्यानुसार डायरेक्टरला ते अधिकार आहेत.
हे वरच्या लेवल झाले.
हा, डायरेक्टर म्हणजे संचालक. हे नगरपालिकेनं कुठलीही शिफारस केली नव्हती त्याची, ते डायरेक्टर लेवलला ते केलंय.